उबोधित करताय राष्ट्रीय क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष म्हणून योगदान देताना भल्याभल्यांची फिरकी घेऊन एकाच चेंडूत क्लीन बोल्ड करणारे प्रत्येक वेळी राजकारणाच्या पिचवरचे मॅने ऑफ दी सीरीज ठरलेले पवार साहेब मैदान कुठलेही असो समोर कोणताही खेळाडू अस कितीही चाली रचो प्रत्येक लाटेला पूर्ण उतरणारे पवार साहेब अरे काबिल लोग ना तो किसी को दबाते हैं और ना ही किसी से दबते हैं काबिल लोग ना ही किसी को दबाते हैं और ना ही किसी से जी, दबते जी, हैं अरे शेर का जिगर रखते हैं और हम उन्हें महाराष्ट्र के राजकारण का बाप आदरणीय शरद चंद्र जी पवार साहब कहते हैं जोरदार आदरणीय शरद चंद्र जी पवार साहेब या आनंदोत्सवा प्रसंगी अपने संबोधित करता है। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांच्या फाटी शुभ सगळ्यांच्या आशीर्वादाने देशाच्या लोकसभेमध्ये हो महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याची संधी ज्या आज सरकारला आपण दिली हे अशी विजयी खासदार सन्माननीय व्यासपीठ आणि हजारोच्या संख्येनं महाराष्ट्राच्या कानाकोठ्यातून आलेले आणि विशेषतः अहमदनगर आणि परिसरातले आपण खरी बंदू घडले आजचा दिवस हा भक्षाचा वर्धाफीन दिवस आहे सुदैवानं हा आनंद साजरा करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेनं काल झालेल्या निवडणुकीमध्ये दहापैकी आठ जागा निवडून देऊन या वर्धाफिन देण्याला एक अतिशय उत्तम प्रकारची साथ दिली पंचवीस वर्षाच्या पूर्वी या पक्षाची आपण स्थापना केली महाराष्ट्राच्या कानाकोफ जायचं हे ठरवलं पण भाग्याचं पक्ष स्थापन केला आणि तीन महिन्याच्या आत महाराष्ट्राच्या सत्तेच्या चार्थ राजकारणामध्ये प्रभावी फरानं काम करण्याची संधी महाराष्ट्राच्या जनतेनं या राष्ट्रवादी काँग्रेसला दिली आणि तेव्हापासून जवळपास सतरा अठरा वर्ष सतत महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी दिली एवढंच नव्हे महाराष्ट्राच्या बरोबर केंद्र सरकारमध्ये सुद्धा काम करण्याची संधी दिली आणि केंद्राचं जे सरकार होतं त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा वाटा सुद्धा अत्यंत ओवळाचा होता आणि म्हणून हा दिवस लौफ महोत्सवाचा साजरा करायचा असेल त्या अहिल्या नगराची ओळख या ठिकाणी केली त्याचा इतिहास स्वामी आमच्या भाषणात सांगितलं अहिल्या देवी होचं कर्तृत्व त्यांची दृष्टी त्यांचं प्रशासन कौशल्य हा कुणाला अभिमान वाटणारा विषय आहे पण अहिल्याबांची ही जी आहे <laughs> तशी या अहिल्यानगर किंवा जुन्या अहमदनगर याची एक दुसरी बाजू आहे आणि ती दुसरी बाजू देशाचं स्वातंत्र्य लढायची आहे याच अहमदनगरला अहिल्यानगरला एकोणीसशे बेचाळीस साली आठ ऑगस्टला एक वर्षचा कार्यक्रम गांधीजींच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये झाला ऑगस्ट क्रांती मैदानावर काँग्रेस पक्षाची का होती आणि महात्मा गांधींनी सौर भारत म्हणून घोषणा केली महात्मा गांधींना इंग्रजांनी अटक केली 아니 후다샤 아가 칸 사이스디 제나 니힌티브 그 동네씩 가지 가지 제시 가지 붙이 제 동네 저러 내지 붙이 노자나 아자 붙이 자진의 파사 붙이 अनेक वर्ष से नीचे थे इंग्लैंड में या काजे काजे से सदस्य था अटक केली आणि अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही ठेवलं या किल्ल्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घेतली तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरूंच्याकडून पंडितजींनी त्यांचं या किल्ल्यामध्ये वास्तव असताना डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा एक ग्रंथ या देशाचा सवर्ण इतिहास जो जगमान्य झाला त्याचं लिखाण याच अहमदनगरमध्ये किल्ल्यामध्ये त्या काळामध्ये हे झालेलं होतं अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील स्वातंत्र्य लढ्यामध्ये इथे अनेक लोक सहभागी झाले आणि त्यांची यालिका ही जर आपण करायची होती तर हजारो लोकांची नावं घ्यावी लागतील पण दोन नावं हे मला विसरून चालणार नाहीत एक अच्युतसाहेब पटवर्धन आणि जावसाहेब पटवर्धन काँग्रेस कार्यकारणीचे गांधीजींच्या बरोबरचे सहकारी तर याच अहमदनगरमध्ये किंवा अहिल्यानगरमध्ये उद्या आले आणि देशाच्या स्वातंत्र्यामध्ये त्यांनी फार उशी ही आज त्या ठिकाणी काम केली होती आणि म्हणून अशा नगरीत आपण जमलो लव्य महत्वाच्यासाठी जमलं स्वातंत्र्याच्या आधीचे प्रश्न हे वेगळे असते आता वेगळे प्रश्न आता फक्त असले आज काय बघतो आपण प्रधानमंत्र्यांनी शपथ घेतली मोदींनी पण सहमत घेण्याच्या पुढे त्यांना या देशाचा मांडतच होता देशाच्या जनतेने त्यांना सहमती दाखवली होती त्यांचं बहुमत नव्हतं ते आणि वेगळंच होख्यमंत्र्यांची मदत घेतली त्यामुळे आज त्यांचं त्या ठिकाणी राज्य झालेलं आजचं जे सरकार आहे हे वेगळं सरकार आहे तुम्हाला आठवत असेल या निवडणुकीच्या काळामध्ये मोदी जाईल त्या ठिकाणी भारताचं सरकार कधी म्हणत नव्हते मोदी सरकार मोदी गॅरंटी आज ती मोदी गॅरंटी राहिली नाही आज ते मोदी सरकार राहिले नाही आज तुम्ही लोकांनी तुमच्या लोकशाहीच्या मताच्या अधिकाराच्या जोरावर मोदींना सांगावं लागलं की हे मोदी सरकार नाही हे इंडिया गव्हर्मेंट आहे हे भारत सरकार आहे आज त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि ते केवळ तुम्हा सगळ्यांच्या मदती नाही ठीक आहे त्यांनी काय केलं आपण फुलं जायचं हे जात असताना नवीन एक कर्तृत्व भूमिका करायची जनतेचं समर्थन मिळवायचं आणि महाराष्ट्रा फुद्ध सांगायचं झालं तर महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्र हरियाणा झारखंड या तीन राज्यामध्ये तीन महिन्यांनी निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये आपलं कष्ट करायचे आहेत आणि त्या ठिकाणी सरकार आणायचे आहे आणि ते सरकार आणून लोकांना एक प्रकारचा विश्वास द्यायचा आहे मोदी साहेबांचा प्रचार हा मी काही सांगण्याची आवश्यकता नाही प्रधानमंत्री प्रधानमंत्री व्यक्ती निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं प्रयत्न करते प्रधानमंत्री ह्या कुठल्या एका पक्षाचा नसतो तो देशाचा असतो अपेक्षा अशी असते की देशाच्या प्रधानमंत्री देशाचा देशातल्या सर्व जाती धर्म भाषा या घटकांचा विचार केला पाहिजे पण हे करायला मोदी विसरले विसरले असं मला वाटत नाही त्यांचे मुद्दाम केले कारण त्यांची विचारधारा ते होती काय त्यांनी सांगितलं अल्पसंख्याक हा देशाचा एक महत्त्वाचा वर्ग आहे तो मुस्लिम असे तो ख्रिश्चन असे तो शीख असेल तो फारसी असेल तो कुठल्या जाती जास्त असेल आज या लोकांच्यासाठी एक प्रकारचा विश्वास देण्याची कामगिरी राज्यकर्त्यांना करावं लागते पण मोदी हे करण्याच्यासाठी कमी पाहिजे त्यांनी भाषण केलं एके ठिकाणी काय त्यांनी भाषण केलं एका ठिकाणी भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की या देशामध्ये ज्यांच्या रजात उद्याला ज्या जन्माला येतात असा एक वर्ग आहे हो याचा अर्थ त्यांना या देशाच्या मुस्लिम समाजाच्या बद्दल तर बोलायचं होतं हे स्पष्ट होतं आणि म्हणले काय ते म्हणले की उद्या त्याला यांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या रजातल्या वडिनीचं मंगळसूत्रचे काढून घेतलं कधी घडले येते त्यांनी हे सांगितलं एका शेतकऱ्यांच्या भीतीमध्ये की उलसाहेब यांच्या हातात सत्ता आली तुमच्याकडे दोन म्हशी असतील तर ते एक म्हणजे काढून देतील काय बोलायचं प्रधानमंत्र्यांनी हे बोलायचं प्रधानमंत्र्यांनी या प्रकारची चर्चा करायची पण त्याचं ताज्य फाळण्याच्या संबंधी त्या मर्यादा आहेत त्या मर्यादा साहेबांनी पाहिली नाही ही गोष्ट विसरून चालणार नाही राजकीय पक्ष आम्ही एकमेकाच्या टीका करतो पण टीका करताना सुद्धा काही मर्यादा ठेवतो काय बोलले माझ्या बाबतीत बोलले माझ्या बाबतीत त्यांनी म्हणजे की भटक काय भटकचा असवा माझाबद्दल त्यांनी उल्लेख केला हा घटकचा आत्मा आहे एका दृष्टीनं वर झालं त्यांच्या म्हणण्याकरून आत्मा हा कायम राहतो हा कायम राहणारा रह आत्मा तुम्हाला शोधणार नाही पण तो, तो कायम त्या ठिकाणी राहणार आहे त्यांनी उल्लेख केला शिवसेनेच्या संदर्भात बाळासाहेब ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची निर्मिती केली त्यांनी राज्य केलं मराठी माणसाचा आत्मविश्वास पाहिजे आणि त्याचा विजय करत असताना ही नटली वाफाची संघटना हे बोलणं काही सोबत एखाद्या संस्थेला एखाद्या व्यक्तीला व्यक्ती समोरायला त्यांची पार्श्वभूमी नकली आहे हे प्रधानमंत्र्यांनी बोलायचं याचा अर्थ आहे की त्यांना तात्त्य राहिले नाही सत्ता हातात येते त्या सत्याचं संरक्षण करणं त्यावेळेस सत्ता जर मिळायची शक्यता नसली तर माणूस लेफाम आणि अस्वस्थ कसा होतो त्या प्रकारची स्थिती त्यांनी या ठिकाणी झाली ठीक आहे त्यांच्याकडून झालं आपण ते विसरूया आपण नव्या विचारानं जाऊया आपण हा देश कसा प्रगतीच्या दर्शव द्यायचा त्याचा विचार आपण करूया आणि ते करण्याच्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला करावं लागेल संघटना मजबूत करावं लागेल समाजाचा दलित वर्ग आहे अल्पसंख्याक वर्ग आहे महिलांचा वर्ग आहे छोटे मोठे घटक आहेत त्यांच्या हिताची जपणूक ही करण्याच्या संबंधीची खबरदारी आपल्याला सगळ्यांना घेतली आणि हे करणारा फक्त कोणता तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे हा इतिहास निर्माण करायचा आहे आज या ठिकाणी सांगायचं अनेक गोष्टी सांगता येतील निवडणुका येतील त्या निवडणुकीला आपण समोर जाऊ लोकांना भरवून देऊ त्यांना आत्मविश्वास देऊ आणि मनापासून त्यांची सेवा करण्याच्या संबंधीचं वचन त्यांना देऊ आणि त्या वाचनाच्या वजून आपल्याला पुरं जायचं आहे प्रश्न काढतील सुदैवानं या देशातले लोक मोदीसारख्यांचे प्रश्न जे काढले त्या प्रश्नाला फारसं लोक महत्त्व देतात निवडणुका हात होत होईल निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली तर लोकांच्या चर्चा अशी होती की राम मंदिराचा प्रश्न हा महत्त्वाचा होईल आज काय दिसतं मंदिर बांधलं आनंद उद्या मी अयोध्येला गेलो तर मंदिरात जाईन त्या ठिकाणी रामाचा सन्मान घेईन पण राजकारणाचा राजकारणासाठी मी कधी वापर करणार नाही आणि ते चुकीचं काम सचिन मोदींनी केलं त्याची नोंद अयोध्येच्या जनतेने केली राम मंदिराचं स्वयं करून त्या ठिकाणी मोदींचा उमेदवार जो होता त्याचा शंभर त्याचे फरा पराभव अयोध्येच्या केला हा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यामुळं आता त्याचा फारसा विचार करायचा नाही तुम्ही चांगले लोक निवडून दिले इथं आज जणांचा परिचय सुधारा करून दिला यातील प्रत्येक व्यक्ती ही लोकांच्या सुखदुःखाशी संघर्ष होणार आहे मी तुम्हाला खात्री देतो या पक्षाचा नेता म्हणून हे आमचे सगळे खासदार दिल्लीमध्ये जातील तुमच्या प्रश्नाच्यासाठी सतत जागृत राहतील नवीन काही लोक आहेत त्यासाठी त्यांना काही मार्गदर्शन हवं असेल तर त्या ठिकाणी मी काही आहे मला आता यंदाच्या वर्षी पार्लमेंट आणि विधानसभा इथं जाऊन छप्पन वर्ष होत आहे आणखीन किती वर्ष आहे छप्पन वर्ष एकाही दिवसाची सुट्टी नाही असं काम महाराष्ट्राच्या जनतेनं माझ्यावर सोपवलं त्यामुळं मला जे काही या संबंधीचं ज्ञान असेल ते या जणांच्या मागं कायमचं राहील आणि त्यांच्या मार्फत आज त्या ठिकाणी काम करून घे सुदैवानं सुफिया आणि साहेब हे दोन्ही अनुभयी सदस्य आहेत सुफियाची चौथी तर आहे साहेबांची दुसरी तर आहे आणि संसद होतो म्हणून संसद संदर्भातला सन्मान हा या दोघांना मिळा मिळाला त्या दोघांची मदत या नव्या सदस्यांना होईल आणि त्यांच्यामार्फत तुमच्या जिल्ह्याचे तुमच्या मतदारसंघाचे तुमच्या राज्याचे जे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते भवान प्रमाण आज त्या ठिकाणी बनले जातील आणि म्हणून हे आठही लोक माझ्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तप्रदान हे जे बंद होतं तसं हे महाराष्ट्राच्या जनतेचे अस्तप्रदान महाराष्ट्राच्या हिताची दखूड करते याची खात्री मी देतो आता हा समन्वय सोहळा आयोजित करण्याच्यासाठी नगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी त्याचे सगळे नेते आणि विशेषतः की मोठ्या मतांनी त्यांना निवडून दिलं की आपले खासदार निलेशजी या सगळ्यांना त्याच्याशी देतं खरं सांगायचं म्हणजे निलेश लोकसभेत आल्याच्या नंतर मला काळजी एकाच गोष्टीची आहे की जे आमचे सभासद आहेत ते सगळे जुने समाजसदे त्यांना फार सगळेजण नक्की विचारतील की हा कोण द्या या ठिकाणी आणला हा खासदार आणि तिथं भाषण करायला त्यांना मी सांगितलं तिथं मराठीत सुद्धा बोलता येतं निवडणुकीच्या काळामध्ये कुणी म्हणत असत की इंग्रजीत का नाही बोलला इंग्रजीत बोलायला जातं असं नाही तुम्ही हिंदीत बोलू शकता तुम्ही मातृभाषेत बोलू शकता मराठीमध्ये बोलू शकता आणि एक जाता माई हातात आला तर निर्णय मराठीमध्ये काय बोलते याचा भरोसा नाही आणि त्याच्याबद्दल काही कौत्याचा भरणार नाही त्यांना मोठ्या मतांशी निवडून दिलं वगैरे सारखा आदिवासी समाजाचा एक शिक्षक अत्यंत साधा आज जनतेनं मोठ्या मताने निवडून दिला मी नाशिक जिल्ह्याच्या जनतेचं हिंदोरीच्या भागातल्या जनतेचं मी अंततपासून आभार मानतो आणि हे आमचे साई शाहीदार किंवा सगळ्यांची सेवा चांगल्या दिशेने करतील अशाच प्रकारची अपेक्षा अधिकाण व्यक्त करतो त्यासाठी यांना खासदारी देण्याच्यासाठी जनतेचा पाठिंबा तसा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता रात्रीचा दिवस करून जयंतच्या नेतृत्वाखाली प्रचंड मेहनत त्यांनी केली या सगळ्याची नोंद ही आम्ही कायम घेऊन एवढी या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द होतो जय हिंद जय महाराष्ट्र गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा